नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हिराचंद नेमचंद महाविद्यालयाचा सोलापूर विद्यापीठ आयोजित वाचन संकल्प महाराष्ट्राचा ग्रंथदिंडीमध्ये सक्रिय सहभाग. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर NSS विभाग आयोजित वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत ग्रंथदिंडी या दिंडीमध्ये हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्समधील NSS विभागाच्या 26 विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रकाश महानवर, सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, NSS विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, सोलापूर विद्यापीठाचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर वीरभद्र दंडे, विभागीय समन्वयक युवराज सुरवसे, विभागीय सहसंचालक डॉक्टर नलिनी टेंबेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Hirachand Nemchand college of commerce Solapur NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर श्रीनिवास जगताप यांनी महाविद्यालयातर्फे काम पाहिले. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून योगीनाथ माळी, युवराज सुरवसे, अकीब शेख, अनिकेत, गणेश कोळी, रितेश बनसुडे यांनी काम पाहिले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.